सुरक्षा रक्षकांच्या न्याय हक्कासाठी पंचवीस मार्च रोजी आंदोलन होणार असल्याची घोषणा केल्यानंतर पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या सचिवांनी आज चोवीस मार्च रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. परंतु जेव्हा सुरक्षा रक्षकांची बैठक सुरू झाली आणि महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी मंडळाच्या वतीने झालेल्या चुका निदर्शनात आणून दिले, तरी पण संबंधित अधिकारी ते मान्य करण्यास तयार नव्हते. महासंघ आपल्या निर्णयावर ठाम असल्यामुळे बैठकीतून पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव यांनी पळ काढला आणि बैठक फिसकटली असल्याकारणाने महासंघाने उद्या दिनांक पंचवीस मार्च रोजीचे आंदोलन नियोजित वेळेतच होणार असल्याचे सुरक्षा रक्षकांना आवाहन केले आहे. सुरक्षा रक्षकांच्या व्यथा जर अधिकारी ऐकायला तयार नसतील तर कामगारांनी कोणाकडे न्याय मागावे अशी चर्चा सर्वत्र पसरताना दिसत आहे.
नमस्कार, माझं नाव अनिल पारधी, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ प्रदेश कार्याध्यक्ष. पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सुरक्षा रक्षकांच्या अन्यायाविरोधात अन्य होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात मन मंडळावरती जे आंदोलन होतं, त्या आंदो आंदोलनाच्या निमित्तानं आज मंडळ मंडळाने मंडळाचे सचिव चौबे साहेब यांच्याकडे बैठक आयोजित केली होती. सदर बैठक चालू असताना सुरक्षा रक्षकांचे जे प्रश्न प्रश्न मांडत होतो, प्रश्न मांडत असताना मंडळ प्रश्न मांडत असताना जसे या प्रश्न सुरक्षा रक्षकांच्या प्रश्न मांडताना जसे खोलवरती विषय जायला लागले तसे मंडळाचे सचिव यांनी भर मीटिंगमधून पलायन केलेले आहे. तसेच सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकांवरती जे अन्याय म्हणजे जे जे आपले सुरक्षा रक्षक आहेत ते त्यांना त्यांची नोकरी त्यांनी थांबवली असताना ई एस आयला जो आपण ॲक्सिडेंट रिपोर्ट सादर करतो तो ॲक्सिडेंट रिपोर्ट मंडळाने स्वतःच्या सही शिक्क्यानिशी चुकीचा सादर केला. हे ज्यावेळेस आम्ही त्यांच्यापुढे सादर केलं, हे सर्व अशा काही चुकीच्या घटना त्यांनी बघितल्या, त्यांच्या लक्षात आल्या आणि आणि जी काही मीटिंग आहे ती मीटिंग डावलून त्यांनी पलायन करण्याचं काम केलेलं आहे. तर असं जर मंडळाचे सचिव जर असे पळत असेल तर सुरक्षा रक्षकांना न्याय कसा मिळणार? ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण परत एकदा आपण आपण म्हणलं होतं I want justice, I want justice, मला न्याय मिळायला पाहिजे, परंतु मीटिंग करून सुद्धा इथं न्याय मिळत नाही आहे. म्हणूनच आपण ठरवले की उद्या दिनांक म्हणजेच उद्या मंगळवार दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या ठिकाणी आमरण उपोषणासाठी सर्वांनी इथं हजर राहायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला मोठ्या संख्येने आपल्याला मंडळाला दाखवून द्यायचं आहे का आमच्या मागण्या किती रास्त आहेत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी परत एकदा म्हणतो, I want justice, I want justice, मला न्याय मिळालाच पाहिजे.
भारत माता की जय, भारत माता की जय. सुरक्षा रक्षक एकजुटीचा विजय असो. सुरक्षा रक्षक एकजुटीचा.